कोल्हापुरात पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी पंचगंगा नदी सध्या ओसंडून वाहते आहे. यामुळे रत्नागिरी, कोल्हापूर आणि गगनबावडा हे तीन मार्ग सध्या वाहतुकीसाठी बंद आहेत. कोल्हापुरात गेल्या 3 दिवसांपासून पावसाने उसंत घेतलेली असली तरी आधीच्या जोरदार पावसामुळे 56 बंधारे पाण्याखालीच आहेत. त्यामुळे अनेक भागातली वाहतूक सध्या ठप्प आहे. आणि कोल्हापुरातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
सलग 6 दिवस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे कोल्हापूरकर खऱ्या अर्थानं हैराण झाले होते. मात्र गेली 2 दिवस कोल्हापुरामध्ये पावसानं थोडीशी विश्रांती घेतलेली आहे, पण तरीही कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती स्थिर स्वरूपात आहे. मी सध्या कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीच्या तीरावर आहे आणि आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की जसं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता त्याच पद्धतीनं जे पाणी आलं होतं तेच पाणी सध्या स्थिरावलेलं आहे पंचगंगेच्या पात्रामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या जरी 2 दिवस झालं पाऊस पडत नसला तरी धरण क्षेत्रातून येणारा पाण्याचा विसर्ग यामुळं कोल्हापूरची पंचगंगेच्या जी पातळी आहे ती पातळी 41.3 फुटांवर सध्या स्थिरावलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून जे बाहेर जाणारे मार्ग होते त्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूर रत्नागिरी मार्ग आणि कोल्हापूर गगनबावडा मार्ग हे गेली 4 दिवसापासून बंद अवस्थेत होतेच. सध्या या मार्गावर केवळ दुचाकी वाहनांची ही वाहतूक सुरू केलेली आहे. चारचाकी वाहनांना सध्या प्रशासनाच्या वतीनं प्रवेश दिला जात नाही आहे, त्यामुळे हे मार्ग बंद अवस्थेत आहेत. या संपूर्ण पुराच्या परिस्थितीमध्ये गेल्या 2 दिवसांमध्ये 2 कार पुराच्या पाण्यामध्ये पडल्याची घटना घडलेली आहे. याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आणि स्थानिक प्रशासनानं खबरदारी घेतली आहे की ज्या ठिकाणी ज्या मार्गावर पाणी आहे त्या मार्गावर कोणत्याही पद्धतीची 4 व्हीलर किंवा अवजड वाहन जाऊ देत नाहीत. हे सर्व अवजड वाहन त्या त्या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहेत. एकूण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साधारण 49 बंधारे अद्यापही पाण्याखाली आहेत आणि 70हून अधिक गावांचा अंशतः संपर्क तुटलेला आहे आणि त्याचा ही जी गावं आहेत यांना पर्यायी मार्गाने सध्या वाहतूक करण्यात आलेली आहे. मात्र 2 दिवस पाऊस थांबल्यामुळं पंचगंगेची पातळी कमी होईल अशी अपेक्षा कोल्हापूरकर व्यक्त करतायत. कॅमेरामॅन निलेशसह मी रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.